MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा. माण खटाव विधानसभा मतदारसंघामध्ये लोकसभा निवडणुकीच्या कामासाठी महिला कर्मचारी यांना घेण्यात आले. या महिला कर्मचाऱ्यांना सोयीने राहत्या गावात किंवा जवळ ड्युटी देण्यात यावी, तसेच निवडणुकीच्या दिवशी त्यांची प्रवास आणि इतर बाबतीत गैरसोय होऊ नये असे नियोजन व्हावं, अशी मागणी माण तालुका प्राथमिक शिक्षक संघाने माण खटावचे प्रांत तथा सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी उज्ज्वला गाडेकर यांच्याकडे केली आहे. यावेळी तहसीलदार विकास आहिर, नायब तहसीलदार शैलेश फटे, संघाचे तालुका अध्यक्ष महेंद्र अवघडे उपस्थित होते. यावेळी बोलताना महेंद्र अवघडे यांनी उत्तर प्रदेशच्या धर्तीवर पती पत्नी दोघेही सरकारी नोकरीत असतील तर कौटुंबिक अडचणीमुळे दोघांपैकी एकासच निवडणूक कामासाठी नेमावे, दिव्यांग कर्मचाऱ्यांना निवडणूक कामातून वगळावे अशा मागण्या केल्या. यावेळी प्रांताधिकारी उज्ज्वला गाडेकर यांनी कोणत्याही महिला कर्मचाऱ्यांची गैरसोय होणार नाही, तसंच दिव्यांग कर्मचाऱ्यास निवडणूक कामातून वगळले जाईल अशी ग्वाही दिली. यावेळी सुगंधराव जगदाळे, हनुमंतराव अवघडे, महेश माने, महेंद्र कुंभार, किशोर देवकर, रामभाऊ खाडे, संतराम पवार, दत्तात्रय कोळी, विक्रम माने, दत्ता गलांडे यासह संघाचे कार्यकर्ते उपस्थित होते. MAN CHOUFER NEWS संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच MAN CHOUFER NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.